नमस्कार, BL न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. अंबड तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा हाहाकार. जालना जिल्ह्यातील अंबड शहरामध्ये आज दिनांक 20 मे 2025 रोजी जोराच्या झालेल्या अवकाळी पावसामुळे राजेंद्र कातगवंडे, राहणार कवंदी गल्ली, अंबड यांच्या घरावरती अवकाळी पाऊस व वेगवान वाऱ्याने त्यांच्या घरालगत असलेल्या पिंपळाच्या झाडाची फांदी तुटून राहत्या घरावर कोसळली. यामध्ये राहत्या घराची भिंत पण पडली. तसेच शहरात शिवाजी गल्ली येथील मोठे झाड पडून घर आणि दुकानाचे मोठे नुकसान झाले. त्याचबरोबर विजेच्या तारा पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला असून त्याच्या दुरुस्तीचे काम अंबड नगर परिषदेच्या अग्निशमन दलामार्फत चालू आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या नैसर्गिक संकटामध्ये श्री राजेंद्र नेमीचंद तुंतुने यांचे दुकान, श्री दीपाली ज्ञानेश्वर खाडरे यांचे घर व राजू धात्रे यांचे घर, श्री हनुमान गुलाब हत्तीसकर यांचे घर, दुकान व गाडी आणि श्री अमोल वराडे यांच्या घराचा जिना सर्व राहणार शिवाजी गल्ली, अंबड नगर परिषदेअंतर्गत यांचे मोठे नुकसान झाले असून सर्व मदत कार्य युद्ध पातळीवर चालू आहे. सदर कामी अंबड नगर परिषद ही अतिशय तत्पर काम करत असून अगदी त्यांचं अभिनंदन करणं क्रमप्राप्त ठरतं.